चौदा फेब्रुवारीला छावा रिलीज झाला आणि छावावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही कमेंट्स केल्या गेल्या. काहींनी छावाच्या स्टोरीवर आक्षेप घेतला, कधी शिर्के कुटुंबाने छावामधून त्यांच्या परिवाराची बदनामी होत असल्याचं म्हटलं, तर कधी चित्रपटामध्ये ठराविक समाजाला निगेटिव्ह दाखवण्यात आले असाही आरोप छावा सिनेमावर करण्यात आला. छावाच्या स्टोरीवर ज्यांनी आक्षेप घेतला त्या यादीमध्ये इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांचंही नाव पुढे होतं. इंद्रजीत सावंतांनी छावाच्या स्टोरीबाबत माध्यमांमध्ये प्रतिक्रिया देताना संभाजी महाराजांचे खरे शत्रू हे शिवरायांच्या प्रधान मंडळातील होते असं विधान केलं होतं आणि ह्याच विधानानंतर त्यांच्यावर ठराविक समाजातून टीका होऊ लागली आणि अशातच सावंतांना जीवे मारण्याचा धमकीचा फोन आला. सावंतांना ज्यानं धमकी दिली त्यानं स्वतःचं नाव Prashant Koratkar असं सांगितल्याचं सावंतांनी म्हटलं, पण प्रशांत कोरटकरांनी सावंतांचा आरोप फेटाळला. त्यामुळेच इंद्रजीत सावंतांना नक्की धमकी कुणी दिली, धमकी देणारा सावंतांना नक्की काय बोलला, Prashant कोरटकरांनी याबाबत माध्यमांना नक्की काय सांगितलं त्याचीच माहिती ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छावा सिनेमा रिलीज झाल्यानंतर तो थिएटरमध्ये प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला असला तरी काही इतिहास अभ्यासकांनी छावाच्या स्टोरीवर आक्षेप घेतला. छावा सिनेमामध्ये लक्ष्मण उतेकरांनी छत्रपती संभाजी महाराजांचे जवळचे शत्रू म्हणून महाराणी सोयराबाई यांना दाखवलं होतं. मात्र यावरच इंद्रजीत सावंतांनी आक्षेप घेतला होता. हिरोजी फर्जंद, अण्णाजी दत्तो, बाळाजी चिटणीस, सोमाजी दत्तो हे सगळेजण छत्रपती संभाजी महाराजांचा द्वेष करत होते. सोयराबाई ह्या संभाजीराजांच्या खऱ्या शत्रू नव्हत्या, तर छत्रपती Shivaji Maharaj आंच्या प्रधान सचिवामधील लोक हेच संभाजी महाराजांचे खरे शत्रू होते. शिवरायांना हे माहीत होतं आणि म्हणूनच शिवरायांनी संभाजीराजांना त्यांच्या प्रधान सचिवापासून लांब शृंगारपूरला पाठवलं होतं असं इंद्रजीत सावंतांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. याच विषयावर ठराविक समाजातून आक्षेप घेतला गेला. सावंतांच्या ह्या विधानावर त्यांना धमकीचा फोन आल्याचं सांगण्यात आलं. या धमकीच्या फोनबाबत सावंतांनी माध्यमांमध्ये माहिती दिली आणि सोबतच त्यांना धमकी देणाऱ्या कॉल रेकॉर्डिंगसुद्धा सोशल मीडियावर शेअर केलं. Prashant Koratkar नावाच्या व्यक्तीनं सोमवारी चोवीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा ते एकच्या सुमारास फोनवरून मला घरात घुसून जीवे मारण्याची धमकी दिली. पहिला फोन आल्यानंतर मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, पण दुसऱ्या फोनमध्ये ह्या व्यक्तीनं आपल्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या. जिथे असेल तिथे घरी येऊन बघून घेईल असं हा व्यक्ती मला म्हणल्याचं इंद्रजीत सावंत यांनी माध्यमांना सांगितलं. सावंतांनी एक फेसबुक पोस्ट केली आणि या फेसबुक पोस्टमधून झालेला सगळा प्रकार सविस्तर सांगितला. या फेसबुक पोस्टमध्ये सावंतांनी म्हटलंय, माननीय मुख्यमंत्री यांचे नाव घेऊन डॉक्टर Prashant Koratkar नावाच्या माणसानं मला धमकीचा फोन केला होता. मला अशा धमक्या नवीन नाहीत, पण ह्या माणसाने शिवरायाबद्दलचे विचार किती घाणेरडे आहेत हे दाखवण्यासाठी या पोस्टसोबत एक कॉल रेकॉर्डिंग मी टाकतोय. कोरटकरलाच काय त्याच्या बापालाही ह्या शिवरायांचा मावळा घाबरत नाही, जय शिवराय, अशी फेसबुक पोस्ट इंद्रजीत सावंतांनी केली होती. सोबतच धमकीचं कॉल रेकॉर्डिंग सावंतांनी पोस्ट केलं होतं. या कॉल रेकॉर्डिंगमधलं सगळं संभाषण आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, पण त्यातील काही मजकूर असा होता.
हा फायनल कॉल आहे. संभाजी महाराज कोण होते हे तुमच्या पुस्तकामधून सांगा ना. तुम्ही बामणाबद्दल जास्त करू नका. तुम्ही बामणाच्या मुख्यमंत्र्याच्या हाताखाली आहात. तुमचे महाराज पळून गेले होते, सांगा ना. बामणामुळे संभाजी महाराजांना पकडलं हे खोटं सांगू नका. बामणांची ताकद काय आहे ते तुमच्या कोल्हापुरात येऊन दाखवू. बामणामुळे तुम्ही आहात. टी आर पी वाढवण्यासाठी फक्त बामणाबद्दल बोलू नका. छत्रपती Shivaji Maharaj आंना देशापर्यंत पोहोचवणारा भाईजी पेंढारकर हा पहिला ब्राह्मण होता. बामणांना बोलायचं नाही, नाहीतर परशुरामचा ब्राह्मण कसा असतो दाखवील. जास्त बामणाबद्दल बोललास तर घरात येऊन मारीन, असं कॉल रेकॉर्डिंग इंद्रजीत सावंतांनी आपल्यासोबत सोशल मीडियावर शेअर केलं होतं. इंद्रजीत सावंतांनी ह्याबाबत प्रशांत कोरटकरवर आरोप केल्यानंतर कोल्हापूर पोलिसांनी प्रशांत कोरटकरचा शोध सुरू केला, पण स्वतः Prashant Koratkar यांनी सावंतांनी त्यांच्यावर केलेले आरोप फेटाळलेत. Prashant Koratkar हे पत्रकार असल्याचं सांगण्यात येते. प्रशांत कोरटकरांनी दिलेल्या माहितीनुसार इंद्रजीत सावंतांचा फोन करणारा मी नाहीच. मी सावंतांना ओळखतही नाही. माझा नाव वापरून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. सावंतांना ज्यानं फोन केला तो आवाज माझा नाहीच. माझ्याकडं सावंतांचा फोन नंबरही नाही. याआधी पंधरा वेळा माझं स्वतःचं फेसबुक अकाउंट हॅक झालं होतं, असं Prashant Koratkar यांच्याकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे कोरटकरांनी सावंतांचे आरोप फेटाळल्यामुळं पोलिसांसमोर आता सावंतांना नक्की फोन कोणी केला होता याचा शोध घ्यायचं आव्हान असणार आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना फोनवर चर्चा करून योग्य तो तपास करण्याचे आदेश दिलेत. या सगळ्यात खऱ्या कोरटकरांनी इंद्रजीत सावंतांनाही सुनावलंय. सावंतांच्या पोस्टमुळे मला स्वतःला धमकीचे फोन येत आहे. माझा या सगळ्यामध्ये काही संबंध नसताना मला या सगळ्यामध्ये अडकवलं जात आहे. सावंतांनी पोस्ट करण्याआधी खातरजमा करणं गरजेचं होतं, असं म्हणत प्रशांत कोरटकरांनी इंद्रजीत सावंतांना घडलेलं प्रकरण चुकीच्या पद्धतीने हाताळल्यावरून आरोप केलेत. तसे त्यांनी ह्याबाबत नागपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्याचंही माध्यमामध्ये सांगण्यात येत आहे. आता इंद्रजीत सावंत नक्की कोण आहेत याबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. इतिहासकालीन मुद्द्यावर होत असलेल्या राजकारणावर स्वतःचं मत मांडणारे इंद्रजीत सावंत हे इतिहास संशोधक आहेत. त्यांची काही पुस्तके सुद्धा प्रकाशित झाली आहेत. छावा चित्रपटावर आक्षेप घेण्याआधी सुद्धा इंद्रजीत सावंत अनेकदा चर्चेत आले होते. दोन हजार चोवीसमध्ये सरकार जेव्हा परदेशातून महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांची वाघनखं आणणार होते, सावंतांनी सरकार परदेशातून आणत असलेली ती वाघनखं शिवरायांची नव्हती असं म्हटलं होतं. राज ठाकरेंनी शिवरायांचे समाधीस्थळ टिळकांनी निधी गोळा करून बांधल्याचं दोन हजार बावीसमध्ये विधान केलं होतं. यालाच विरोध करताना इंद्रजीत सावंतांनी टिळकांनी समाधीसाठी निधी गोळा केला पण शिवरायांची समाधी टिळकांनी बांधली नसल्याचा दावा केला होता. त्यामुळे इंद्रजीत सावंत हे वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत राहिल्याचं आजवर पाहायला मिळालं. आत्ताही त्यांना आलेल्या धमकीच्या फोनमुळे त्यांची पुन्हा एकदा चर्चा होती. सावंतांच्या म्हणण्यानुसार त्यांना फोन करणारा Prashant Koratkar नावाचा माणूस होता, तर दुसरीकडे प्रशांत कोरटकरांनी आपण असा कोणताही धमकीचा फोन न केल्याचं पोलिसांना सांगितलंय. त्यामुळे सावंतांना फोन करणारा व्यक्ती नक्की कोण होता याचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय. इंद्रजीत सावंतांना फोन करणारी व्यक्ती नक्की कोण असावी याबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vedh dot com चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.